में घुसारा नाही होत.
तू नाही बापरे मन बाप नाही का तू माहिती होता अमन बी करा
मग
डोका आला
येणार आहे
नाही रे तू ना का रंग लाल तो मन का तिका रंग नाही तिका तिका तुला
नको बरं.
असं आहे का बारकोय का <laughs> काय नीच किराणा झाला खिडक्या पिडक्या घर बाय का
हा म्हणा बारको आहे मग
आता बॉम्ब मारा ना रे. आता उनी बायको, आता उनी बायको, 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 बायको ना पोट ना.
बायको ना भाड्या.
तो काय आले
हो बेशरम काही लाज शरम छे का बायकोनं पोटना हा बायकोनं पोटना
काय आहे ना हा?
बनाय
मग
अरे तुझ्या बायकोना पोटना बोलली तरी राग येत नाही साला तू तिला आहे की सर आमल्या बायका बी घडतील आमल्या बी बायकोला पोटला बोलतील तुला झोपडो पण फोडो का झोपडो तू नावला खरा
कॅमेरा कितला भारी कॅमेरा लवकर दे नाही भारी आहे ना.
अय, बीच काढू नको झाला आता
त्याला नालायक मग बायकोला पोटला वास का तू
अरे मन बायको माल बायको ना पोटना बोलणे तुमले रागू नका तुम्ही का बुर्रा मैसा पोटना
आहे का
बरोबर.
आम्ही आमनी मायला पोटना आहेत पोटना बरं कोणी बायको आहे?
तुम्ही तुमची माय ना तुमची माय बी कोणीतरी बायको होई.
भाऊ आमली माय आमला बापली बायको
आता तुमनी माय तुमना बापनी बायको ना पोटना
बायको आम्ही रे
आम्ही रो तुला माराव नाही आणाव नाही चला आला यालाही माट टाकू आधी हो तुम्ही मायने तुम्ही साली बायकोने जात साली कांदाने पात मारी लाट पटली चल फुका फुक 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 फुक.
मग काय करशील?
आते
मारा मारा मारा. मारा रे, भाऊ.
त्या बटा म्हणा भाऊ बनतायत
हा, मला बी ऐकते द्या, मला बी ऐकते द्या, सांगा ना रे भाई.
मोचवालानी कदर करा रे मोचवालानी कदर करा वाकाड बबल्या ये. आली येत आली माराना पहिले एवढी थाई थाई का रे मी तालुक्यातले सांगत फिराई
खतरनाक चला
मला शेजारी त्या
हा तुला म्हणा लगनले कितला वर्ष होणार बत्तीस आहे.
बारा न बारा बत्तेचाळीस वर्ष
तिने मायनी फाजन फोंटिंगनी शाळा बिडा शिकली होती का नाही झाली
मन बापणी टाकत मन मानी काट टाक
हा तूच बापी टाका काय टाका होता
शाळा नाव टाका होता मन बापनी पण मन मायले ना घरमा काम ना करायला कोणी
हा?
बापरे खतरनाक आहे हो.
नव्हतं मी एकटी पोरगी होतो ना म्हणून घरला ये
तुन बाप चांगला माणूस होता कच्ची ऐकू घरी टाकत नाही पण तुन माय काट टाके शाळा माय नाव नाव मग तुला म्हणाला गेले बारा वर्ष होई ग्यात जाय का तुला पोर सोर कोणात माय मग तो देवीतला रिकामा कामे करत नाही त्यांना मग आपली बानगड लागत ढाई वचिक वचिक ढाई वचिक वचिक.
काय रे मग असं बोलला मग ते काय आपला हात नाही का देव मी देव ना आपण लेव
अरे तुला सांगितले अख्खं गाव मला नाव टिराना कोणी निपुत्रा म्हणत कोणी दुवाड म्हणत संध्याकाळपर्यंत तुम्ही मला पोर नाही तर पोर का दिना ठीक नाही तर तुला छातीवर दोन दुसरी बायको करले
आला नको आला नको रे आला नको.
हो मन मामा काही.
येडा बिडा होई घ्या अगं कोंबडी बिमडी समजी राहणार माले. दिनभर ती कोंबडी चारस. संध्याकाळशी तिला टोपला खायला टाली ती सुद्धा अंड देत नाही. मी एवढी मोठी बाई याला पोरणी का पोरा का
बारावरी जाय ना डाली राहू का लोसन रे नाही ना मी बटा सोपताय राहणू तिने इतके टमटम होई राहिली. बाकी ना काही सांगू नको माले. चालू मी बायको कराले.
माझं नका करू ना.
अरे काय बडबड काय भानगड करायला घर बरं?
काय
काय भानगड का बरोबर भानगड करायला?
तुका साप ना पोट नाही.
आता आहे.
काय?
अरे गली तरी चाललो होतो तू आवाज होना म्हणून तू घरमा घुसलो मी.
आता लोकांना कर दुकानात कामे करतच आला हो.
अरे तू मला जोडीदार येणार आहे.
अरे मन बायकोले पोर सोरवत नाही ती भानगड चालू आहे.
और सौरत नाही म्हणून भानगड करा ना असं.
हा.
हा, बरोबर छे ना रे बाई तुला लगन मला लगन का चाललं जाय.
बरोबर.
बाई मला चार पोरे येऊ घ्या आणि तुला अजून काहीच नाही.
काहीच नाही ना यार.
प्रेम तुले पोरे पाहिजेत का?
हा? हा.
हा, मला काय रोज देशील?
हा देखो. म्हणजे बाय ना याला कम म्हैस बीस लागणी झाली ती. हा, मग बरोबर आहे ना काय रोज द्यायची म्हणे. अरे का आता लोके नाव टी राहणार मी चालू बायको कराले.
राम बाई कोण
राम राम भाऊ.
एकशे एक बीत कोणा पोट ना झाला
बाई, ते काय चला ना कपडा खाली हिरा नाही भाऊ
अरे बाबा केली का तू?
पॅन पार्टीवालाच करतो.
अरे बारे बाई काही कधी म्हणतो.
कोण आहे तू चारशे सात नका तोंड ना
अरे तुला का बाजू माझ्या राहत रे अमेरिका या डॉक्टर अरे अमेरिका डॉक्टर बाई म्हणून मी.
डॉक्टर
मग
कोंबडी माय टाकता का आपले पोरं
आणि मग
हा बिलात केले काय फोर फोर तुले आवराय गुलाब पोखरा ना काय कसा ना डॉक्टर
बाकी डोकरा इकडं बाकी आयुर्वेदिक डॉक्टर आयुर्वेदिक.
म्हणजे काय करस तू?
ज्याले संतान होत नाही त्याला पोर सर्व त्या स्पेशल दवाखाना काढले भाऊ.
स्पेशल काय ना गैरा खर्च करा रे मी मन बायकोले तू काय खर्च झाला?
हा. अरे आपल्या आता पाय लागतात नाही भाऊ सबसे कमी फी आपल्या आली.
मग कितली?
फक्त चाळीस रुपये पोरगा तयार.
चाळीस रुपये मग पोरग तयार?
मग
तुम्ही बाई ना तू आसाराम बापूपेक्षा वरली आण राहिलो
आता राज्य सुद्धा मला सल्ला लेत भाऊ.
असं?
मग
बाई ना चांगला चाळीस रुपये पोरे पैदा
रेडीमेड
नाही हो येऊ जाती ना बाईला चाळीस रुपये फक्त.
पोया
रेडीमेड बरोबर ग, बर ग.
आणि मग
हा काय त्यांनी इलाज सांगा नाही काय कुठे नाही गोडा माहित
वहिनी तुम्ही इकडे या.
उठ ना
अरे भाऊ तिकडे काढा जरासं.
हा बोला आणा तयार जरा मंगळवार बरं.
तुमल्या वारा बाजार कोणत्या दिन बरं सकाळी मग बाजार मध्ये जावा ताजी ताजी कवी भेंडी आणा डायरेक्ट आणि आणि पडे भावले खाऊ घाला
हा.
अरे तुम्ही बाय ना सुमडी ना मी का बोकड्यांना पोट नाही का?
सल्ला पटस का भाऊ का जाऊ मन म्हणा घर
जाऊ दे एक किलो काय दोन किलो भेंडी काय झालं पण भेंडी खाई उपयोग काय?
अरे कितला वेळ आहे तू?
तिकीट बाहेर जाते.
पेंडा काय म्हणा चिकटपणा वाढायला ना
तुला पाहिजे ना तो कटा कटा करत घरमा म्हणून या लोक येतात असा.
चाललो मी बायको करायला.
असं नको करू ना, जरा आम्हाला कोण ना.
व मनाशिवाय तुले कोणी नाही तुनाशिवाय मला कोणी नाही पण मला दैत्यांगत माराय नाही
असं नको करू ना.
मला काही वंश बिंश लावायला पाहिजे का नाही?
जन्मदर सात तुना भुले नको जाय. जन्मदर सात तुना
काही आजी पुसला जाई मागे
भुले नको जाय जना. तू म्हण नाही बोलाव मी सजनी हौशे वादा म्हणा.
असं मी म्हणू.
हा.
आकडला सजनी तुले काही नाही वादा म्हणा मरी जाय तू चेटी जाय ना शिलगी जाय तू मरी जाय ना.
राजा तू तू मना राजारी आणि मी मी तुनी राणी.
उफाडाल काय तो राजा? ती काय मी पटकतो आणि कधी राणी पण राणी मला राजा बराय मी लंक चाललो मी बायको कराले.
नगर देवळाला ना राजा राणीत ना आपण
नको नगर तेवढाच राहू. चाललो मी बायको कराले.
ए, बायको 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 डोकं नका फिरवा.
हा
तोय पाहिली आग मस्तक मा भिंडी.
हा.
तू जर बायको करी गुना आणि तुला कोणी बायको दिनी आहे देख तू नावनी गाड बांधत त्या.
हा. मन नाव निगाड बांध रे.
हा.
आयले तू नाव ना गटोडा बांधला आम्ही साधा आहे का? आहे दे आहे दे कवडा आहे रे.
आई देख अरे तुला कोणी बायको द्या नाही हिरी बिरी मला पाय पडते हा.
मला बायको कोणी द्यावं नाही मना भाऊ पण काय पण मी पडा ना काम नाही अरे निघो पादनी तर कुंडा पत पडशी
अरे हुर. हाय गंदा अरे.
नाही नाही म्हणा भाऊ मी कदा चेटनाच चला या.
अरे भाऊ काय बडबड लागली काय नाही राम राम.
काय बाबा का बाहेर आहे माराय ना
अरे तुम्ही माय ना तुम्ही तुम्ही भाऊ बन की म्हणाले कलंकच चला तुम्ही.
चांगला बोल
काय काय झालं?
हा?
काय झालं?
बरोबर ना आपण मित्र संगे मागे आपला लग्न झालं
हा
खरंय.
तुला कितला पोर रे तुला रे
एक
दोन
तुला रे तुला रे
तीन
आणि
अडीच हो येणी माय ना बोचरी ना अडीच कस कर झाला?
काय आहे अरे आज तयार होईल रे.
मग म्हणा बापरे अजून बी उद्या मारा ना करा तुमले इथला पोरे यात अरे मला डुक्कर न बच्चा बी होईल नाही यार.
हा तुला काय म्हणणं आहे?
पण दुसरं लग्न कर द्या रे.
दुसरं लग्न?
हा.
काही हरकत नाही घाबरू नको. तुला भाऊ बंद आहे दुसरं लग्न करा नाही ना मग तो आपला ना पैसे आहे ना तो घरजोडे आहे तो सोयरीक जोडानं काम चांगलं करत त्याने बलाय घ्या चला
हा. काय बात? चला मग त्यांकर पाया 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 आयु ना त्यांकर.
अरे पाय तर उचल.
काढतो
बाय ना जामल चापल ना तमाशा ना कर गावा जागावर येतोस ना आता पाट्या मोठा नाही इथला जागा मग.
भलाच मी त्याले नत्तू एसी राम राम ते आपले प्रमुख महाराज ना त्यांना दुसरं लग्न करायचं एखाद्या मुलगी आहे का?
राम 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 राम. हा. ओ मुली तर भरपूर आहे आपल्याकडे.
कारण तुमच्याकडे तेच काम असतात.
हा घर जोडणे आपलं काम आहे. दोन हातचे चार हात करतो बोलवा
बरोबर आहे. बोलवतो मी त्याला प्रेम हे आले ते.
हा राम राम भाऊ बरं चाल ना का?
राम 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 राम. बरे बरे.
पोरं सोर बालबच्चा लेकर बाळ
मजा माहीत आनंदा माहीत कान्ना मागे आवाज काढू का तुला?
नाही ते खुशी मा आनंद्या माय ना मी.
हा आनंद बरं जाईल तुला असं.
आनंद्या मरसाडे नाही बरं नुसता आनंद्या.
नाही नाही. तो एवढा आनंदाने येतो.
बरं तुम्ही सोयरी जोडान काम करता.
हा सोयरीक जोडा ना.
शेत का कुठे पोरी?
शेतना दोन पोरी येतेस एकच घरमा आहेत.
असं आहे का? हा?
एक लहान आणि एक मोठी.
अरे बापरे चालू भाऊ मग.
तो खंडू चित्ते नाही का निमगुंडा?
हा हा.
त्यांना मला फोन उन्हा साहेब माझ्या दोन बहिणी आहेत त्यांच्यासाठी स्थळ बघा.
अरे बाई मी मोठे येणार आहे माय नाही हो.
काही.